स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. मतदार यादींचं सगळं पुनर्परीक्षण, स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन SIR हे सुरू केल्याच्या नंतर एकच गदारोळ, एकच धिंगाणा विरोधी पक्षांनी अपेक्षेप्रमाणे सुरू केला. खरं तर ह्याच्यामध्ये आक्षेप घ्यावा असं काही नाही. दर 20 वर्षांनी का होईना पण मतदार याद्यांचं पुनर्परीक्षण केलं पाहिजे आणि ह्यापूर्वीसुद्धा हे केलं गेलेलं आहे. पण आता ते नेमकं बिहारच्याच तोंडावरती कसं आलं आणि तुम्हाला मुद्दाम जाणीवपूर्वक बिहारच्या ह्याच्यातून मुस्लिम मतदारांची नावं कशी काढून टाकायची आहेत आणि त्याचा मुद्दाम तोटा कसा RJD आणि Congress च्या युतीला होऊ शकतो, ह्या सगळ्यातून हा सगळा वाद सुरू झालेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे जे प्रत्येक वेळी या ज्या सगळ्या अतिक्रमणांच्या संदर्भामध्ये बोंब केल्या गेली होती की हे कसं हिंदू मुस्लिमांच्या विरोधातलं आहे, मुस्लिमांचीच अतिक्रमण कशी काढतात, आणि शेवटी सर्वोच्च न्यायालयाने पण फटकार लगावली. आता अडचण अशी आहे, त्याच पद्धतीनं ह्या मतदार याद्यांमध्ये जी अतिक्रमणं आहेत, थोडक्यात सांगायचं म्हणजे जशी रस्त्यावरची अतिक्रमणं तुम्ही काढली तशी मतदार याद्यातली अतिक्रमणं काढणार की नाही, काढायची की नाही, मतदार याद्या दुरुस्त करायच्या की नाही, फार साधा प्रश्न आहे. कागदपत्र कसं देणार आहे, कागदपत्र देण्याचा पण मुद्दाच नाहीये. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे एक साधा, आता तर शेवटी निवडणूक आयोगानं असं एक त्याच्यामध्ये तडजोडीचा मार्ग सांगितला की अर्ज द्या तुम्ही एक, म्हणजे इतक्या कमी वेळामध्ये हे होणार नाही. कागदपत्र सादर करायला अडचणी काय आहेत मला कळत नाहीये. आतापर्यंतच्या ज्या ज्या वेळेस असे काही प्रकरणं समोर आलेली होती, जसं अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये परत सगळ्यांना समजून घ्यावं म्हणून सांगतो मी, उत्तर प्रदेशमध्ये ही मोहीम सुरू झाली, आसाममध्ये जेव्हा सुरू झाली आणि तेव्हाही कसं मुसलमानांच्या विरोधात ते सांगितलं. पण जेव्हा आता Delhi मध्ये किंवा मी इथं जिथं बसून बोलतोय त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आज आत्ता हा Video तुमच्यासमोर येतो आहे दुपारी 5 वाजता, त्या काळामध्ये सिडको बसस्टँडपासून ते हर्सुल टी पॉईंटपर्यंतचा जो सगळा परिसर आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाडापाडी सुरू झालेली आहे. गेले 1-1.5 महिना ह्या शहरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अक्षरशः 3-3 मजली इमारती पाडलेल्या आहेत. ते काय फक्त मुसलमानांच्या पाडलेल्या आहेत का? तुम्ही विनाकारण, आणि चांगली गोष्ट म्हणजे उच्च न्यायालयाने, मग ते इथलं असो, मुंबईचं असो किंवा अगदी Delhi तलं सुद्धा असो, कुठलंही घ्या, सगळ्यांनी ह्याच्याबद्दलच्या याचिका दनादन फेकून दिलेल्या आहेत, सगळ्या सरसकट बाजूला केलेल्या आहेत. कुठल्याही अतिक्रमणाच्या संदर्भात कुठलंही त्याला पाठबळ मिळेल असं काही करायचं नाही. हे योगायोगानं प्रशासन, त्याच्यानंतर न्यायपालिका आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष राजकीय व्यवस्था या सगळ्यांनी स्वीकारल्यामुळे ती मोहीम धडक पद्धतीनं चालू तरी आहे.
हाच मुद्दा मतदार याद्यांचा सुद्धा आहे. मतदार याद्यांमध्ये जी नावं घुसडल्या गेलेली आहेत, अवैध जे नागरिक आहेत, भारतामध्ये येऊन राहिलेले आहेत, रोहिंग्या असो, बांगलादेशी असो, ह्या सगळ्यांची नावं का कशासाठी ठेवायचे? NRC केलं त्याच्यासाठीच पण तुम्ही बोंब करणार. आणि हे सगळं तर न्यायालयाने सांगितलं होतं, त्याच्यामध्ये भाजपचा संबंध नाही, तेव्हा भाजपची सत्ता सुद्धा नव्हती. नॅशनल रजिस्टर हे जे केलेलं आहे सिटिझनशिप रजिस्टर, हे सगळं कोणी सांगितलं होतं? हे न्यायालयाने सांगितलेलं आहे, सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. आता सुद्धा म्हणजे सगळ्या महामार्गांवरची अतिक्रमण काढा, हे कोणी सांगितलं? सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. आणि ही सगळी अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये एकही याचिका आम्ही एंटरटेन करणार नाही, दाखल करून घेणार नाही. इतकंच नाही, महामार्गांवरचं अतिक्रमण कोणाला दिसलं त्यांनी सरळ तो फोटो त्या ॲपवरती अपलोड करायचा आणि तिथल्या जिल्हाधिकाऱ्याला सांगितलं की 1 महिन्याच्या आतमध्ये का 30 दिवस काय जी काय मुदत दिली त्याच्या आतमध्ये ह्याचा आम्हाला तुम्ही रिपोर्ट करा की कारवाई काय केली. उद्या ह्याच पद्धतीने ही पण महुआ मोइत्रांनी ही केस न्यायालयात नेलेली आहे. मतदार याद्यांचं पुनर्परीक्षण करायचं की नाही, का नाही करायचं? आणि उद्या समजा सर्वोच्च न्यायालयाने ह्याच्या संदर्भामध्ये असा निकाल दिला की नाही हे योग्य आहे आणि पूर्णपणे याद्या दुरुस्त झाल्या पाहिजे, तर तुमच्याकडे काय उत्तर आहे? आणि एक म्हणजे आताच अजून निवडणूक जाहीर झालेली नाहीये, म्हणजे या बिहारमधली जी निवडणूक तोंडावरती आहे, इंडिया आघाडीतले भांडणं आधीच सुधारायला तयार नाही, त्या तेजस्वी यादवचं नेतृत्व कन्हैया कुमार स्वीकारायला तयार नाही, कन्हैया कुमार डोळ्यासमोर सुद्धा आलेला यांना चालत नाही. आम आदमी पक्षानं आत्ता स्वतंत्रपणे लढायचं घोषित केलेलं आहे, MIMनी आम्ही स्वतंत्रपणे लढणार हे त्यांनी सांगायला सुरुवात केलेली. इंडिया आघाडीतले भांडणं सुधारायला तयार नाही आणि तुम्ही आधीच त्याच्या सगळ्या ह्याच्या आधीच पुन्हा काय जाळा आधीच धूर म्हणतात तसं ते याद्यांवरती आक्षेप, म्हणजे याद्याचे ही जी सगळी मोहीम दुरुस्तीची चालली, म्हणजे थोडक्यात म्हणजे मतदार यादीमधल्या ज्या पाडा अतिक्रमणाच्या विरोधातली जी मोहीम आहे, पाडापाडी सुरू होते आहे, त्याच्यावरती हिने आधीच हल्लकल्लोळ सुरू केलेला आहे. चोराच्या मनात चांदणं असं म्हणतात की चोर के दाढी में तिनका, असं तर हिंदीमधली म्हण आहे. त्या म्हणीप्रमाणे ह्यांनी आत्ताच सुरुवात केली धिंगाणा करायला. या सगळ्या ज्या मतदार याद्या आहेत ह्यांच्यामधला जो सगळं बोगस अशी जी सगळी नावं आलेली आहेत ती बाजूला करणे, मतदार याद्या दुरुस्त करणे, ज्यांचं निधन झालेलं आहे ती नावं बाजूला काढणे, नवीन नावं समाविष्ट करणे, ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आणि याच्याशिवाय हेक्टिक पातळीवरती म्हणून स्पेशल इंटेन्सिव्ह म्हणलेले असं ते हे जे रिव्हिजन करायचं आहे मोठ्या प्रमाणामध्ये ही सगळ्याची म्हणजे दुरुस्ती करायची. बरं, हे केवळ फक्त बिहारपुरतं नाहीये, हे सगळीकडचंच आहे. खरं तर एक आम्ही या निमित्तानं प्रस्तावच ठेवतो इलेक्शन कमिशननी पूर्ण वर्षभर भारतभर या ज्या सगळ्या मतदार याद्या आहेत त्यांच्यासाठीचं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक कोणीतरी अधिकारी ठेवावा, त्याच्याकडे जबाबदारी द्यावी आणि नियमित स्वरूपामध्ये पत्त्यामध्ये बदल झाले काय किंवा बाकी काय झालं काय, अपडेट झालं काय, नवीन जे मतदार ज्यांना 18 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांची नाव नोंदणी काय, हे अखंडपणे चालू ठेवा ह्याच्यामध्ये. आणि आता तर ऑनलाईन असल्यामुळे काहीच प्रश्न नाही, तुम्ही सगळे पूर्ण भारतभराच्या याद्या ऑनलाईन करा, म्हणजे जेणेकरून एक नाव 10 ठिकाणी आहे, 5 ठिकाणी आहे, 4 ठिकाणी आहे, रिपीट झालेले काहीतरी कळू शकेल ना, आणि बदल पण सोपा होऊ शकेल. मला स्वतःला हा अनुभव आहे की ऑनलाईन असल्यामुळे माझं, माझ्या आईचं आणि माझ्या वडिलांचं 3 नावं आम्हाला तातडीनं इथं शिफ्ट करता आली. परभणीला माझ्या मूळ गावी होती ती नावं, अर्ज केला ऑनलाईन त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, बाकीचं सगळं अपलोड केलं आणि ते तिन्हीच्या तिन्ही नावं छत्रपती संभाजीनगरला सध्या मी जिथं राहतोय त्या ठिकाणी ती स्थलांतरित करता आली. सोपं झाली गोष्ट ही. ज्यांचं कुणाचं नाव मतदार यादीमध्ये, बरं 2003चं त्यांनी सांगितलेले, 2003च्या आधीच्या ज्या मतदार याद्या आहेत म्हणजे त्या मला वाटतं काहीतरी 7-8 कोटीच्या पुढचे ते सगळे मतदार आहेत आणि त्याच्यातले 5 ते 6 कोटी सगळे लोक 2003च्या आधीचे आहेत. म्हणजे हा जी बोंब केल्या जाते की ज्यांना कागदपत्र दाखवायचे, ज्यांचे धिंगाणे, हे सगळं त्याच्यातला मेजर म्हणजे 80% भाग हा होऊन चाललेला आहे, त्याच्याबद्दल काहीच आक्षेप नाहीये. पण त्याच्या निमित्तानं जो काही हल्लकल्लोळ केला जात आहे, जो काही आरडाओरडी केली जात आहे, ज्या पद्धतीनं, आणि ही जी नकारात्मक अशी मानसिकता आहे विरोधकांची, ह्याच्यातला राजकीय अर्थ मी समजू शकतो, ती फार छोटी गोष्ट आहे. ह्यांचा राजकीय स्वार्थ पण कळतो. आज सध्या जे सत्तेवरती ते जातील आणि उद्या हे सत्तेवरती येतील, मुद्दा तो नाही चाललेला. पण ह्या निमित्तानं एकूणच देशाची अर्थव्यवस्था, देशाच्या सामाजिक धोरणांच्या बाबतीमध्ये, देशांच्या विकास कामांची जी धोरणं त्याच्या बाबतीमध्ये ह्याच्यावरती याचा गंभीर परिणाम पडणार आहे. जसं की आपल्याकडे अवैध नागरिकांच्या विरोधामधली मोठ्या प्रमाणामध्ये मोहीम सुरू झाली. पाकिस्तानशी जेव्हा आपलं ऑपरेशन सिंदूर आणि ती सगळी मोहीम सुरू झाली तेव्हा तातडीनं सगळे पाकिस्तानी नागरिक इथे त्यांच्या व्हिसाची मुदत संपल्याच्या नंतर सुद्धा राहत आहेत, त्यांना वापस पाठवणं सुरू झालं. आणि त्याच्या बाबतीमध्ये किंवा रोहिंग्यांच्या बाबतीमध्ये जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा ह्या सगळ्या तथाकथित लिंबरांडूंना झटका दिला, कानफडात लगावली, तेव्हा यांचे डोळे उघडले. आता हाच प्रकार मतदार याद्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा होऊ शकतो. हा जो काही विरोध आहे याच्यातला एक सुद्धा मुद्दा सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकणारा नाही, एक सुद्धा मुद्दा टिकणारा नाही. तुम्हाला मी सांगतो, जो कोणी भारताचा नागरिक आहे त्याला स्वतःची ओळख किंवा कागदपत्र देण्याला अडचण काय आहे? बरं, एरवी सुद्धा बाकीच्या सगळ्या कामासाठी तुम्ही ही कागदपत्र देत असता, मग तेव्हा तुम्हाला वेळेचं बंधन किंवा काही येत नाही. किंवा आज हे ज्याच्या नावानं बोंबा मारा आलेत हाच सबसिडी मिळते आणि हाजला जाणारे जे सगळे लोक होते इस्लाम धर्मीय ज्यांच्यावरती ह्यांचा आक्षेप आहे, ते सगळे जेव्हा विमानानं प्रवास करतात ते तर काही जहाजानं चालले नाहीत. आता पर तेही जरी कुठल्याही प्रवासासाठी तुम्हाला जी आवश्यक कागदपत्र लागतात तीच कागदपत्र नाव नोंदवण्यासाठी आहेत. मग जे कोणी गेल्या काही वर्षांमध्ये हजला गेलेले असतील त्यांनी कागदपत्र कुठून गोळा केले होते हो? ह्याचं उत्तर द्या ना तुम्ही. तेव्हा तुम्हाला काही अडचण वाटली नाही कागदपत्र सादर करण्यामध्ये. आता फक्त मतदार याद्यांमध्ये ते कागदपत्र द्यायची म्हणली की विनाकारण त्याच्यावरती गदारोळ केला जात आहे. त्या संदर्भातली ही उसंतवाणी. मतदार याद्या बिहारी गोंधळ विरोधी संबळ वाजत असे. यादीतून खोटी नावे उडतील, धक्के बसतील विरोधींना. अवैध रोहिंग्या आणि घुसखोर यांना आता घोर पडला हा. कोण यांच्या पाठी उभे आहे पहा सेक्युलर महानौटंकी ही. यादी दुरुस्तीचा कुणाला फटका फुटेल मटका सेक्युलर. जनगणनेची येणार सुनामी झाले पुरोगामी अस्वस्थ हे. कांत यादीची हो दुरुस्ती सफाई समूळ धुलाई अवैधाची, समूळ धुलाई अवैधाची. ज्या पद्धतीनं रस्त्यांवरचे अतिक्रमण महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पाडतायत, ही संपूर्ण भारतभर मोहीम चालू आहे. त्याच पद्धतीनं मतदार याद्यातली अतिक्रमण सुद्धा पाडल्या गेली पाहिजेत. मतदार याद्यांची सुद्धा साफसफाई झाली पाहिजे. त्याच्यामध्ये जी नावं अवैधरित्या घुसडलेली आहेत ती काढल्या गेली पाहिजे, त्याची धुलाई झाली पाहिजे. आणि हे एक राष्ट्र कर्तव्य म्हणून आपण समजलं पाहिजे. ह्याच्यामध्ये कुठलाही पक्षीय पातळीवरचा दृष्टिकोन येऊ देऊ नये. वारंवार हे सांगितलं गेलेलं आहे. महुआ मोइत्रा आता सर्वोच्च न्यायालयात गेलेले आहेत. अपेक्षा आहे की न्यायालय सुद्धा यांची यथेच्छ धुलाई करेल आणि जी काही एक चांगली मोहीम निवडणूक आयोगानं सुरू केलेली आहे तिला चांगलं यश मिळू शकेल. यासाठी आपण सगळ्या नागरिकांनी मिळून त्याला सहकार्य करणं अतिशय आवश्यक आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.